जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह मुसळधार अवकाळी पाऊस झाला. अन्य तालुक्यातही पाऊस झाल्याने शेतकऱ्यांची दाणादाण उडाली. ज्वारी, तीळ, भुईमूग या पिकांना सर्वाधिक फटका बसला आहे. केळापूर तालुक्यातील अर्ली येथील शेतकऱ्यांनी पाचशे एकरात ज्वारीची लागवड केली होती. चांगले पीक येईल अशी अपेक्षा असताना अवकाळी पावसाने पिकांची माती केली. मोठ्या प्रमाणात नुकसान होऊन देखील पंचनामे करण्यात आले नाही. त्यामुळे शेतकरी संताप व्यक्त करत आहे. शासनाने भरीव मदत करावी अशी मागणी करण्यात येत आहे.
अ, नमस्कार, मी वैभव कल्याणवार बोलतोय, अर्ली, तालुका केळापूर. मागील चार महिन्यापासून आम्ही ज्वारीच्या पिकामागं लागलो असता अ, पीक चांगलं आलं, पण आज बारा तारीख बारा मेला एवढं अवकाळी पाऊस पडला आणि आमचं पाच ज्वारीचं काय हालत झालं, बेकार हालत आहे इथलं. शेतकरी राबराब राबतोय आणि अवकाळी कापसामुळे अ, पावसामुळे नुकसान होऊन राहिलं. शासनाचं काही लक्ष नाही, कोणी खरेदी करायला लक्ष द्यायला तयार नाही इथं. आणि हे जर असंच चालू राहिलं तर याला इन्शुरन्ससुद्धा देऊन नाही राहिला गव्हर्नमेंटचं. रब्बीसाठी घेतलं पण उन्हाळीसाठी काहीच नाही. एकरी एवढं उत्पादन काढू तेवढं उत्पादन काढू, काही क- कामाचं नाही आपल्याला. जेव्हा अवकाळी पावसाला एवढं नुकसान होऊन राहिलं, कोणी शासन अधिकारी आला नाही, कोणी आला नाही, काही नाही, पुरं नुकसान होऊन राहिलं शेतकऱ्याचं. आज आमच्या श गावात पाचशे एकरचं ज्वारी पेरून असताना सुद्धा पुरं नुकसान झालेलं आहे आणि कोणी शासन दरबारी आला नाही, काही नाही, काही नाही. मग याला मदत काय करावं, काय करावं, आम्हाला तर काही समजून नाही राहिलं. आम्हाला काही पर्याय नाही राहिला आमच्यासमोर, शेतकऱ्यांसमोर. या अवकाळी पावसानं आम्हाला वर्षभर सतवलेलं आहे आणि आता काही शासन काही मदत करेल अशी आमची इच्छा आहे. बघा हे काय अवस्था आहे, ज्वारी कशी काडी पडली आहे. मग याला शासन घेणार का? मग फेकून द्यायचं आम्ही याला. तर शासनानं काहीतरी आमच्या शेतकऱ्यांचा विचार करून काहीतरी मदत करावी अशी आमची इच्छा आहे आता, प्रामाणिक इच्छा.
Loknayak news.